नमस्कार, आपले नाव काय?
नमस्कार, यशवंत तुळशीराम सावंत, माधळमुठी.
अं, तर आपल्याला येणाऱ्या ल- लोकसभेसाठी तुम्हाला कोणता उमेदवार अं, वाटतोय बाबा खासदार केला?
खासदारकीला आम्ही कुठल्याच उमेदवाराला मतदान करणार नाही, आमच्या गावातलाच आम्ही उभा करणार.
असं का?
की आम्हाला भरपूर पाणी बारक सगळं आलंय, सगळीकडे पाणी झंझाळ झाले, तर आमचं तलाव दोन वर्ष झालं कोरडा आहे. आता सध्या सुद्धा आमच्या इथे चिमणीला पाणी प्यायला नाही. काय आमदार आम्हाला कधी खासदार असून आमच्या फायद्याचं आहे?
तुम्हाला काय अं, काय तक्रार वगैरे केली तुमच्याकडं?
कोणावर तक्रार करायची, कोण ऐकतो तो?
तर अं, पाणी, तुमच्या गावाला पाण्याची समस्या आहे.
हम्म, समस्या म्हणजे आता सध्या पाणी नाही आमच्या तलावाने कसलंच. गेल्या वर्षी पण पाणी नाही. आमच्या गावावरून पाणी बोडाला जातंय, तिकडं ह्याला जातंय आपलं नागज फाट्यापर्यंत जातंय, परत इकडं ते दावण मलिक ही त्या साईडला पाणी जातंय, पण आमच्या गावाला पाणी नाही. मग खासदार असून आमच्या काय उपयोगाचा आहे इथं?
गावामध्ये नाराजीचा सूर दिसतोय.
नाराजी सूर म्हणजे आम्ही भाजपला तर शंभर टक्के मतदानच करत नाही.
धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, आज आपण वेजेगाव गावी आहोत. अं, आपल्याला येणाऱ्या लोकसभेसाठी अं, कोणता चेहरा तुम्हाला आवडेल की बाबा अं, तो जनतेसाठी बाबा काम करेल वगैरे तुम्हाला? हा, बोला.
मला सुहास भैया सांगतील ते.
सुहास भैया म्हणजे सुहास भैयांनी सांगाल त्या तुम्ही त्या उमेदवाराला तुम्ही हे करणार.
काम करणार हो.
ठीक आहे, ओके. नमस्कार, आपण अ, आलोय आता साळशिंगे गावी.
हा.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तुम्हाला कोणता नवीन चेहरा हवा वाटतो?
कोणकोणते चेहरे आहेत ते सांगा पहिलं.
नाही, आता चंद्र पाटील आहेत, अ, संजय काका पाटील आहेत, गोपीचंद पडळकर आहेत, विशाल पाटील आहेत आणि इतर कोणी या उमेदवार अस- असू शकतो नवीन.
हां हां हां. आम्हाला मनोज जरांगे पाटलाचा कुठला उमेदवार असेल तो तो आवडेल, बाकी सगळे नोटामध्ये जातील.
धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव काय?
सुनील लोंढे,
अ, कोणत्या गावात आपण?
लेंगरे गाव.
अ, तर आपल्याला येणाऱ्या लोकसभेसाठी तुम्हाला कोणता कोणता उमेदवार हवा वाटतोय की बाबा हा आप, आपली काम करू शकेल?
उमेदवार कोणी असेल तरी चालेल, फक्त त्याने प्रामाणिकपणाने आणि स्वतःच्या स्वार्थाशिवाय कामं करावी आणि संविधानाच्या माध्यमातून काम करावं एवढी अपेक्षा आहे.
नाही, तसे एक कोणतर असेल ना तुम्हाला बाबा आज हा उमेदवार असावा आम्हाला बाबा.
नाही, आम्हाला कुठलाही उमेदवार चालतो. उमेदवाराचा मी विषयच घेत नाही आहे. उमेदवार कसा असावा ह्याच्याविषयी जो काही निकष आहे तो मी तुम्हाला सांगतोय. कुठलाही चालेल आपल्याला, हाच नको आहे किंवा तोच पाहिजे नाही. त्याच्यात जर हे गुण असेल तर कोणीही चालू शकतो. त्याला जर निकषच त्याच्यात कळत नसेल, फक्त केवळ मला मा मोठं व्हायचं आहे किंवा मला राजकारणामध्ये टिकायचं आहे यासाठी केवळ स्वतःची फक्त जवळची माणसं सांभाळणं असा नेता आपल्याला नको आहे. तर सर्वसामान्यांची कामं करणारा आणि सर्वसामान्याला न्याय देण्याची प्रवृत्ती त्याच्यामध्ये असला असा नेता आपल्याला हवा आहे.
धन्यवाद.
नमस्कार मामा.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
आप्पा ज्योती सावंत.
अ, हे कुठलं गाव आहे?
माधळमुठी.
अ, तर आपल्याला येणाऱ्या लोकसभेत खास खासदारकीला कोणता चेहरा तुम्हाला आवडेल?
आज जरा नवी पाटी असावी, जरा लिहिलेली नसावी. त्याच्या त्या मापाचा आपला चंद्रहार पाटील जरा बरा वाटतोय आम्हाला. बरा म्हणजे चांगलाच वाटतोय म्हणा.
काय चंद्र पाटील असं कशासाठी वाटतं तुम्हाला?
कारण तो जरा नेता अजून सगळ्याकडे गाजलेला आहे, सगळ्याला परिचित आहे.
हम्म.
त्याचा भ्रष्टाचार कुठं अजून नाही, ती कुठं उभा राहिलेला नाही, कधी काय केलेलं नाही ती, त्यामुळे सगळ्याला ते असावंच वाटतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.